ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. भाऊ बहिणीमधील प्रेमाचे आणि त्यांच्यामधील नात्याचं महत्त्व समजावून सांगणारा भारतीय संस्कृतीमधील सण म्हणजे रक्षाबंधन. या निमित्तानं मौर्य अकॅडमी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये राखी बनवणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्कूलमधील सर्वच मुलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि आपल्या स्वतःच्या हातानं घरामधील तसेच पर्यावरणपूरक अशा वस्तूंमधनं राख्या बनवून स्कूलमध्ये त्या सादर केल्या. स्कूलमध्ये असणाऱ्या green house, blue house, saffron house, white house असे ग्रुप करून प्रत्येक हाऊसमधील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्यांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी मान्यवरांना रक्षाबंधनविषयी माहिती सांगत आपण बनवलेल्या राख्यांची सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी स्कूलच्या सेक्रेटरी डॉक्टर शिनाळे मॅडम, मुख्याध्यापिका सौ नैना हरदे यांच्यासह स्कूलमधील शिक्षकांनी या बनवलेल्या राख्यांची माहिती घेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. यावेळी व्हाईट हाऊस यांनी या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय.
हैप्पी रक्षाबंधन. मैं सृष्टि दादा साहेब वाबळे.
नमस्ते और मैं सिद्धि सचिन येवले.
आज हम दोनों मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल के कंपटीशन के बारे में बोलने वाले हैं, जो रक्षाबंधन को हम सेलिब्रेट करते हैं. इस दिन हम चारों houses, white house, saffron house, blue house, green house, ये सब मिलके वो कंपटीशन लेते हैं, जिसमें सब हाउसेस अपना अपना प्रेजेंटेशन दिखाते हैं. उसमें सब अपना सोशल मैसेज देते हैं, सब स्टूडेंट्स इंजॉय करते हैं उसमें और उससे परंपरा जो बढ़ती है इंडियन कल्चर की. Thank you.
इस तो त्यौहार की मदद से हम दूसरों को बताते हैं कि इंडिया का जो परंपरा है, उनके जो ट्रेडिशंस है, वो क्या होते हैं असल में. बहन भाई को राखी बांधती है और भाई उसे वचन देता है कि मैं तुम्हारी सदैव रक्षा करूँगा. हैप्पी रक्षाबंधन.
हैप्पी रक्षाबंधन.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.